मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा देत शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. उद्धव सेनेत होणारी घुसमट आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांकडून दिलेल्या आव्हानाला उत्तर देण्यासाठी आपण शिंदे सेनेत जात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या नुकत्याच पार पडलेल्या मेळाव्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश थोरात यांनी दिलेलं आव्हान दत्ता गांजाळे यांनी चांगलेच गांभीर्याने घेतलेलं दिसून येत आहे. दत्ता गांजाळे यांनी घेतलेल्या निर्णयामुळे उद्धव सेनेला फारसे नुकसान झाले नसले तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची डोकेदुखी मात्र वाढली आहे. विद्यमान आमदार तथा माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे सध्या एकाच पक्षात म्हणजे राष्ट्रवादीमध्ये आहेत. त्यातच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील सुमार कामगिरीनंतर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फारसे सख्खे नसल्याचं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे विधानसभेत निसटत्या फरकाने मिळालेल्या विजयानंतर राज्याच्या राजकारणात माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचाही तितकासा प्रभाव राहिलेला नसल्याने आंबेगाव तालुक्याचा विचार करता विकास कामांसाठी भरीव मदत करण्यात हातखंडा असणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन दत्ता गांजाळे यांनी अनेक गोष्टी साध्य केल्या आहेत. यापूर्वी आढळराव यांनी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असला तरी त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बऱ्यापैकी सख्खे होते. मात्र कालांतराने त्यात फारसा राम राहिला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही सेनेतून गेलेल्या नेत्यांना फारसे महत्त्व दिले नसल्याचे चित्र आहे. यातच आता तालुक्यातील दोन बड्या नेत्यांच्या भरवशावर शिंदे सेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले काही नेते दत्ता गांजाळे यांच्या शिंदे सेनेतील प्रवेशाने ना घरके ना घाटके अशा अवस्थेत आहे. मागील लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटील यांचे घटलेले मताधिक्य आणि विधानसभा निवडणुकीत देवदत्त निकम यांनी माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांना दिलेली काटेकी टक्कर पाहता तालुक्यात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये दोन्ही नेत्यांच्या विरोधात असणारा रोष प्रकर्षाने समोर आला असून अभी नहीं तो कभी नहीं ही भावना पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. त्यामुळे दत्ता गांजाळे यांनी जरी शिंदे सेनेत प्रवेश केला असला तरी देखील राष्ट्रवादीच्या कंपूत खळबळ माजल्याचे चित्र आहे.